नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पारनेर जात आहे. उन्हाळी आवक आलेली 8341 क्विंटलची. किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कामठी जात आहे. लोकल आवक आलेली 23 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा जात आहे. लोकल आवक आलेली 21 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1850 रुपये आणि सर्वात दर भेटले 1650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई जात आहे. लोकल आवक आलेली 25 क्विंटलची. किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. पुढची बाजार समिती पुणे मांजरी जात आहे. लोकल आवक आलेली 100 क्विंटलची. किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे. लोकल आवक आलेली 25 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. पुढची बाजार समिती पुणे खडकी जात आहे. लोकल आवक आलेली 6 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर आळेफाटा जात आहे. चिंचवड आवक आलेली 7351 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2010 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर नारायणगाव जात आहे. चिंचवड आवक आलेली 64 क्विंटलची. किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. पुढची बाजार समिती सातारा आवक आलेली 415 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवक आलेली 3584 क्विंटलची. किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कामठी जात आहे. लोकल आवक आलेली 5 क्विंटलची. किमान दर भेटले 1510 रुपये, कमाल दर भेटले 2010 रुपये आणि सर्वात दर भेटले 1760 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे. लोकल आवक आलेली 19 क्विंटलची. किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.